सुरेश चिखलीकर, वय 84 वर्षे. मी जेव्हापासून मला माहीत झालं तेव्हापासून मी ऑर्गॅनिक फ्रूट्स आणि ऑर्गॅनिक इतर किराणासाठी याच दुकानात येतो गांधीजींच्या. तिथे मी ही ऑर्गॅनिक केळी घेऊन चाललो कच्ची. हिला तुम्ही फक्त हवेशीर ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची नाही. बरोबर चौथ्या दिवशी ती पिकून तयार होतात. ही अशी होतात ती चिटेवाली. आणि तुम्ही याच्याच बरोबरीने पिकल्यावर एक केळी ही एक केळी बाजारात आणा, दोघांची टेस्ट घ्या आणि मग या फोनवर तुम्ही, या मोबाईलवर तुम्ही सांगू शकता तुम्हाला टेस्टमध्ये काय फरक पडला. जेव्हापासून मला माहीत झालं तेव्हापासून मी याच दुकानातनं सगळं दूध घेऊन चाललो टोटल. आणखीन एक गोष्ट सांगतो, या केळीने मला इतका फायदा झाला आहे की तुम्ही म्हणाल की बा सर्दी आहे, पडसा आहे, काहीही होत नाही. तुम्ही खायचे 12 महिने खाया केळी, चौथ्या दिवशी बरोबर पिकतं आणि लहान मुलांसाठी इतकं छान आहे की काही काळजी करायची नाही. मी तरी या मताचा जो अनुभव मी घेतला, काहीही आणि नुकसान झालं नाही.
छान.
माझ्या धर्मपत्नीला डायबिटीज आहे, तिला सुद्धा मी हे रोज 2 केळं खायला घालतो. लोक डॉक्टर म्हणतात देऊ नका, मी म्हणतो द्या. आज वर्ष होऊन गेलं काही नाही, तिचं आहे स्टॅटिक आहे. काय 2-4 असेल ते असेल, मी करतही नाही. तर तुम्ही डेअरिंग केल्याशिवाय आणि हिंमत केल्याशिवाय काहीच होणार नाही.
आणि मार्केटच्या केळीचं आणि या केळीचं जो स्वाद आहे त्याच्याबद्दल काही तुम्हाला जो 84 वर्षाचा जो अनुभव आहे त्याबद्दल, चवीबद्दल.
नाही, आजपर्यंत केळी कोणती खाल्ली, ही जी बाजारात मिळतात, जी कार्बाईडची असतात, ती केळं सोलल्यानंतर तुम्ही मधून जेव्हा तोडता आतमध्ये काही रेष दिसते तुम्हाला. ते काय असतं माहीत आहे? That is harmful for your health. हे मी नाही सांगत आहे, हे डॉक्टरचं मी पोस्ट वाचला आहेत लोकांचा, चांगल्या चांगल्या डॉक्टर आहेत. माझे जे काही नातेवाईकांचे पोरं बाळ आहेत ते ना डॉक्टर ते म्हणतात हे खायचं नाही म्हणते. म्हणून याच्यामध्ये तुम्ही पिकल्यावर याला असं तोडाल मधून, याच्यामध्ये कुठेही तुम्हाला दिसत नाही काळं बेंद्रा काही. हे बघा, हे मी दाखवतो तुम्हाला तोडून. हे पाहायच्यात आहे का कुठे दाखवा, कुठेच काही नसते याच्यामध्ये. त्याच्या कार्बाईडमध्ये फार हार्मफुल आहे हो, ते सोडून द्या तुम्ही. फक्त आजपासनं पुढच्या पिढीला जर तुम्हाला, आपली पिढी तर गेली आता, मी तर 84मध्ये अजूनही फिट आहे, नो प्रॉब्लेम फॉर that. पण येणाऱ्या पिढीला घातक ठरतील असे फ्रूट बाजारातले देऊ नका. सगळे कार्बाईडचे असतात आणि खूप घातक आहे ते.
छान.
बस एवढंच माझी विनंती आहे समाजामध्ये, पर्यावरणाला पूरक असे हे ऑर्गॅनिक वापरा सगळे फुलं फळं. आणि इथे गॅरंटीड आहे, तुम्हाला अनुभव नाही आला आणून टाकून द्यायचे, आम्ही पाहून घेऊ दुकानात काय करायचं.
छान.
आणखीन काय सांगू मी?
धन्यवाद. आपले अनुभव तुम्ही शेअर केले आणि तुमचं 84 वर्षाचं अनुभव या केळीबद्दल, या टेस्टबद्दल आणि जे काही मार्केटमध्ये मिळतं याबद्दल तुम्ही चांगल्या प्रकारे वर्णन केलं. आणि हा व्यवसाय नसून आपला हेल्थ, आरोग्य चांगलं राहावं म्हणून हेल्दी फूड शॉप आहे Kamdhenu naturals, Kamdhenu agronics. अशा प्रकारे या माध्यमातून आम्ही सर्वांना विषमुक्त फळे, भाज्या आणि धान्य देत आहोत.